नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीचे गव्हाच्या पिठाचे लुसलुसीत सारणाचे खुसखुशीत तळणीचे मोदक बनवणार आहे. अप्रतिम टेस्ट असलेले अगदी कुरकुरीत मोदक या पद्धतीने तयार होतात. उकडीच्या मोदकाच्या तुलनेत हे मोदक बनवायला सोपे आहेत. रेसिपी खूप सोपी आहे. चला तर आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. यासाठी इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ चाळून घेतलेलं आहे. तर यामध्ये पाव चमचा आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. यानंतर मी एक चमचा साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे आणि गरम केलेलं तूप या पिठामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि लागल तसं पाणी घालून याचं आपल्याला चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. बघा, इथं तुम्ही पाहू शकता घट्ट आपलं मस्त पीठ इथं मळून तयार झालेलं आहे. तयार पीठ एका भांड्यामध्ये ठेवून यावरती झाकण ठेवून आपण पंधरा ते वीस मिनिट ठेवणार आहे. पंधरा ते वीस वीस मिनिट होत आहे तोपर्यंत आपण सारण तयार करून घेऊया. सारणासाठी एक चमचा साजूक तूप, अर्धा चमचा खसखस, अर्धा चमचा विलायची आणि जायफळ पावडर, पाच ते सहा बदाम आणि पाच ते सहा काजूचे काप करून घेतलेले आहेत, अर्धी वाटी गूळ आणि एक वाटी खोवलेलं खोबरं घेतलेलं आहे. गॅसवरती छोट्या पॅनमध्ये मी इथं तूप घातलं आणि तूप गरम झालं की त्यामध्ये बदाम आणि काजूचे काप घालून आपण हे लालसर असे तळून घेणार आहे. बघा, इथं मस्त लालसर कुरकुरीत हे तळून झालेले आहेत. तर हे काढून घेऊया. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आणि कढईमध्ये मी एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये अर्धी वाटी घेतलेला गूळ घालून घ्यायचा आहे आणि गूळ आपण वितळून घेणार आहे. गॅसची फ्लेम लो ठेवूनच आपल्याला गूळ इथं वितळून घ्यायचा आहे. गूळ सुरुवातीला असा वितळून घेतल्यामुळे जर गुळामध्ये खडा किंवा कचरा असेल तर तो दिसतो आणि आपल्याला इथं काढता येतो. यासाठी इथं मी गूळ सुरुवातीला वितळून घेते. बघा, गूळ वितळलेला आहे. आता वितळलेल्या गुळामध्ये घेतलेला आपण ओला नारळ आहे ते घालून घ्यायचं आहे आणि गुळामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. अगदी व्यवस्थित गुळामध्ये आपला ओला नारळ इथं मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपण तळून घेतलेलं काजू बदाम घालून घेऊया आणि तेही व्यवस्थित असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर त्याच भांड्यामध्ये मी खसखस भाजून घेतली आणि भाजलेली खसखसही या सारणामध्ये घालून घेत आहे. बघा, इथं सारणामध्ये खसखसही घालून घेतलेली आहे. आता यानंतर ती व्यवस्थित मिक्स केली आणि जायफळ आणि विलायचीची पूड घेतली होती तेही घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि यातलं सारणातलं गूळ पाणी जे आपल्या ओल्या नारळाचं सुटलेलं असतं ते सर्व पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं अगदी छान मोकळं होईपर्यंत सारण परतून घ्यायचं आहे. सारणातनं पाणी आटल्यामुळे मोदक तळताना फुटत नाहीत, यासाठी अगदी छान पाणी आटवून अगदी सुट्टं आपल्याला इथं सारण तयार करून घेतलेलं आहे. तयार सारण मी एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेतलेलं आहे. सारणही थंड झालेलं आहे. चला तर आपण जे पीठ भिजत ठेवलं होतं ते असं मळून घेऊया. पीठ मळल्यामुळे एकसारखं होतं. बघा इथं अगदी छान पीठ आपलं मळून तयार झालेलं आहे आणि मऊही अगदी छान झालेला आहे. आता यातला एक गोळा घ्यायचा आणि त्याचा आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने इथं मी रोल तयार करून घेतला आणि या रोलच्या छोट्या छोट्या गोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. गोळ्या एकसारख्या केल्यामुळे अगदी मोदकही आपले एकसारखे होतात. तयार केलेल्या गोळ्या हातावरती आपण गोल फिरवून अशा करून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तयार केलेल्या गोळ्या मी एका प्लेटमध्ये काढून घेतल्या आणि एक गोळी घेऊन ती सुक्या पिठामध्ये डिप करून याची पुरी लाटून घेतलेली आहे. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, मीडियम याची पुरी लाटायची आहे. बघा इथं मस्त पुरी लाटून तयार झालेली आहे. सारण अगदी थंड झालेलं आहे. थंड सारण आपण या पुरीमध्ये भरून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सारण इथं भरू शकता. अंगठा आणि अंगठ्या शेजारच्या दोन बोटाच्या साह्याने आपल्याला इथं मोदकाला पाकळ्या पाडून घ्यायच्या आहेत. बघा इथं अगदी तुम्हाला जमतील तेवढ्या जवळजवळ पाकळ्या पाडून घ्यायच्या आहेत. जेवढ्या पाकळ्या जास्त तेवढा मोदक अगदी मस्त दिसतो. पाकळ्या पाडून झालेल्या आहेत. अगदी हलक्या हाताने वरत्या वरच्या साईडला आपल्याला मोदक जुळवत यायचा आणि जर वरती एक्स्ट्राचं पीठ झालं तर ते काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त आपला इथं मोदक तयार झालेला आहे. तयार मोदक मी प्लेटमध्ये ठेवला. याच पद्धतीने मी इथं सर्व मोदक तयार करून घेतलेले आहेत. तर गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि बघा इथं खूप कडकडीत तेल न गरम करता असं बऱ्यापैकी आपलं तेल गरम झालेलं आहे. एक पिठाची गोळी मी टाकून बघितलं तर त्याला बुडबुडे येईपर्यंतचे आपल्याला तेल गरम करायचं आहे. तर ती गोळी काढून घेतली आणि आता तेलामध्ये आपण एक एक करून मोदक ठेवून घेऊया. बघा इथं सर्व मोदक मी तेलामध्ये ठेवून घेतलेले आहेत आणि गॅसची फ्लेम लो ठेवूनच आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे आहेत. जर आपण गॅसची फ्लेम मीडियम किंवा फुल ठेवली तर व मो व मोदक हे वरून भाजले जातात आणि आतल्या साईडला कच्चे तसेच राहतात. यासाठी आपल्याला लो गॅसची फ्लेम लो ठेवूनच अगदी छान याचा लालसर कलर होईपर्यंत मोदक तळून घ्यायचे आहे. अधूनमधून सतत हलवत आपण हे मोदक तळून घेणार आहेत. वरची साईड खालच्या बाजूला करून दोन्ही साईडने अगदी मस्त आपला मोदक इथं तळून तयार झालेला आहेत. यातलं तेल निथळून आपण मोदक प्लेटमध्ये काढून घेणार आहे. बघा इथं मस्त कलर आलेले अगदी मोदक आपले तळून तयार झालेले आहेत. याच पद्धतीने मी राहिलेले मोदक तळून घेतले. अप्रतिम असे आपले इथं मोदक तळून तयार झालेले आहे. अगदी कुरकुरीत हे मोदक या पद्धतीने तयार होतात. उकडीच्या मोदकाच्या तुलनेत बनवायला खूप सोपे असणारे, अगदी झटपट भरणारे बनणारे गव्हाच्या पिठाचे मोदक आपले तयार झालेले आहेत आणि हे मोदक अगदी दोन ते तीन दिवस रूम टेम्परेचरलाही राहतात. पण पाहू शकता अगदी छान कुरकुरीत हे मोदक तयार झालेले आहेत, अगदी कुटकुटीत झालेले आहेत.
आणि यामध्ये सारण भरपूर भरलेलं असल्यामुळे अगदी मस्त तुम्ही पाहू शकता भरपूर सारण असलेले अप्रतिम असे इथं मोदक आपले तयार झालेले आहेत. यावर्षी तुम्ही गणपती बाप्पाला या पद्धतीचे मोदक नक्की बनवा. Thank you.